डाळिंबासाठी पूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध असलेलं एक नाशिक जिल्ह्यामध्ये गाव आहे, तालुका मालेगाव, आणि ते गाव म्हणजे सातमाने. आणि सातमानेच्या बाजूलाच शिवाला शिव असलेलं वडनेर हे गाव आहे. आपण ह्या वडनेर शिवारामध्ये आहोत. डाळिंबामधला एक फार चांगल्या प्रयोगाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. डाळिंबामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील श्री विठ्ठल भोसले या शेतकऱ्यांनी एक डाळिंबाची नवीन व्हरायटी विकसित केलेली आहे आणि त्याला केंद्र सरकारने मान्यता पण दिलेली आहे. एक शरद किंग नावाची ही व्हरायटी आहे आणि त्यांनी त्याची टिश्यू कल्चरची रोपं तयार करण्याचे अधिकार Sahyadri Farmers Producer Company Nashik यांना दिलेले आहेत. आणि हे टिश्यू कल्चरने रोपं तयार करत असल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक शंका आहे, टिश्यू कल्चरने जर आपण डाळिंब लावलं तर त्याची किपिंग क्वालिटी कमी राहते, त्याची साल पातळ राहते आणि गुटीमध्ये तसं होत नाही. तर आपण या शेतकऱ्याच्या म्हणण्यामध्ये कितपत तथ्य आहे हेच आज तपासणार आहोत. या ठिकाणी शरद किंग डाळिंबाची गुटी पण लावलेली आहे, टिश्यू कल्चरची रोपं पण लावलेली आहेत आणि त्याच्या बाजूला भगवा ही जात पण लावलेली आहे डाळिंबाची. टिश्यू कल्चरची रोपं तयार करून जो लावलेला आहे त्याच्या इथं 4 ओळी आहेत. टिश्यू कल्चर आणि गुटीची जी फळं आहेत ती आपण कापून सुद्धा पाहणार आहोत की खरंच त्याची साल गुटीची जाड असते आणि टिश्यू कल्चरच्या रोपाची पातळ असते हे पाहणार आहोत. आता ही सगळे शरद किंग टिश्यू कल्चरची रोपं आहेत. हे टिश्यू कल्चरनी लावलेली रोपं आहेत. ही तुम्ही फळं पाहताय. आता किती वर्षाची बाग आहे ही?
18 महिन्याचा.
18 महिन्याची बाग आहे ही, पूर्ण टिश्यू कल्चर आणि गुटीची पण शरद किंगची, त्याचबरोबर भगव्याची पण 18 महिन्याची ही आहे.
हो.
आणि बहार किती आहे हा?
हा पहिलाच बहार आहे.
आणि पहिलाच बहार आहे हा. तुम्ही पाहू शकता की पहिलाच बहार आहे, 18 महिन्याची बाग आहे. त्याच्यामध्ये जी फळाची संख्या, त्याची क्वालिटी, त्याचा रंग तुम्ही पाहू शकता. टिश्यू कल्चरनी लावलेली जी रोपं आहेत शरद किंग व्हरायटीची, त्याचं आपण एक फळ तोडून घेऊ. आपण शेवटला आपण ते कापून पण पाहणार आहोत. तर हे शरद किंग टिश्यू कल्चरने लावलेल्या रोपापासून तयार झालेलं हे फळ आहे.
टिश्यू
पेनने लिहून पण ठेवतो टिश्यू कल्चर ओळखी यावं म्हणून मी हे टीचा मार्क केलेला आहे. हा टीचा मार्क केलेला आहे याच्यामध्ये tissue culture शरद किंग. आता आपण शरद किंगच पण गुटी लावलेलं पाहू. त्याच्या 11 ओळी आहेत. 1, 2, 3, 4 आणि ही 5 इथपर्यंत त्यांनी टिश्यू कल्चरची रोपं लावली आहेत शरद किंगची. आता इथून पुढे तुमची ही शरद किंगचीच गुटी आहे. ही सर्व शरद किंगची गुटी आहे. आणि आता ह्याचं पण आपण एक फळ तोडून पाहणार आहोत. ही शरद किंगची गुटी आहे. याच्यावर आपण गुटी म्हणून जीचं हे करू.
जी. आणि यानंतर 11 वळीनंतर या गुटीच्या पुढं भगवा वाण आहे. शरद किंग गुटीची जी इथं 11 वळी आहेत. आता ही 1, 2, 6 आणि ही 11. आणि आता इथून पुढं भगवा वाण आपल्याकडे नेहमीचा प्रचलित जो वाण आहे तो भगवा आहे. तर ही पूर्ण इकडली जी साईट आहे पूर्ण, ती पूर्ण भगव्याच्या लाईन्स आहेत सगळ्या ह्या. आता भगवा वाणमधलं सुद्धा आपण एक हे तोडून पाहू. ही भगवा, ही भगव्याचं हे आहे, भगवा गुटीची ही. आपण पहिलं फळ कापतोय शरद किंगचं टिश्यू कल्चरचं. कापावर. हां, तुम्ही तिथं बाजूला ठेवा, इथंच ठेवा बाजूला. आता शरद किंग गुटी ही एक जी लिहिलेलं याच्यावर, तर ही कापा आता. ते ठेवा आता इथं त्याच्या शेजारी. आता भगव्याचं बी, हे भगव्याचं फळ आहे, हे कापू आपण. तर आता आपण तिन्ही फळं कापलेली आहेत. पहिलं जे आहे ते आहे tissue culture Sharad king, Sharad किंगची आहे ही. ही तुम्ही साल पाहताय तुम्ही टिश्यू कल्चरची. त्याच्याच बाजूला शरद किंगची गुटी आहे. ही ही जाडी पहा तुम्ही, आणि ही भगव्याची गुटी आहे. आता तुम्ही मला सांगा तुम्ही की ही घ्या दोन्ही, ही जी भगवा शरद किंग गुटी आणि शरद किंग tissue culture, सांगा सालीमध्ये काही फरक पातळ आहे का कोणती टिश्यू कल्चरची? बिलकुल नाही, सेम जवळपास त्याच्या सालीची जाडी आहे. त्यामुळं टिश्यू कल्चरची रोपं लावली की ते फळाची जी साल आहे त्याची ती पातळ होते आणि ती ट्रान्सपोर्टला चालत नाही, लवकर खराब होते. हे म्हणणं कसं चुकीचं आहे हे दाखवण्यासाठीच आजचा प्रात्यक्षिक करून तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. डाळिंबामध्ये एका कंपनीनं टिश्यू कल्चरची म्हणजे एक व्हरायटी आणली होती आणि त्या व्हरायटीचा गुणच असा आहे की त्याची साल जी आहे ती पातळ आहे.
आणि लोकांचा असा समज झालेला आहे की टिश्यू कल्चरची रोपामुळं फळांची जी साल आहे ती पातळ होते आणि त्यामुळे त्याला ट्रान्सपोर्टेशनला प्रॉब्लेम येतात आणि त्याची किपिंग क्वालिटी आहे म्हणजे साठवण क्षमता जी आहे कमी आहे. जी टिश्यू कल्चरची रोपं आणली होती त्या कंपनीने, त्याची मुळात त्या व्हरायटीचाच तो गुण आहे पातळ सालीचा. कारण कुठलीही व्हरायटी तयार करताना त्याचे पॅरेंट जे असतात मेल फिमेल, त्याचे गुण त्या व्हरायटीमध्ये उतरत असतात. आणि ही शरद किंग नावाची जी व्हरायटी आहे ही सिलेक्शन मेथडने विठ्ठल भोसले यांनी भगवा या डाळिंब वाणापासूनच तयार केलेली आहे. त्यामुळं भगव्यापेक्षाही जास्त जाडीची साल या शरद किंग या वाणामध्ये आहे.